विदर्भात तसेच मराठवाड्यातील 14 विपत्तीग्रस्त जिल्ह्यातील केशरी शिधापत्रकधारक शेतकऱ्यांना अन्नाऐवजी दरमहा रोख रक्कम अदा करण्यात येते, असे मे 2024 अधिवेशनात सांगण्यात आले. यात आपल्या विदर्भाचे आणि मराठवाड्यात मिळून 11,85,000 लाभार्थी आहेत. यांना सुमारे 113 कोटी 36 लाख रुपये शासनाने पाठवले आहेत. हा निधी जिल्ह्याच्या पुरवठा विभागात वितरित केला गेलेला आहे. कर्मचाऱ्यांच्या कामचुकारीपणामुळे आणि आळशीपणामुळे गेल्या 2 वर्षात आलेले निधी कुठल्याही शेतकऱ्यांच्या खात्यात अद्यापही पोहोचलेला नाही. याला जबाबदार कोण? तालुका निरीक्षकांना विचारणा केली असता आम्ही राशन दुकानदारांकडून लिस्ट मागवली आहे, पण अद्यापही पोहोचलेली नाही. जी पोहोचली आहे ती पुरवठा विभागात पाठवली आहे, असे सांगण्यात येत आहे.
सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी सूरज खोब्रागडे, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष, Yavatmal. गेल्या 2 वर्षापासून जे केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने केशरी APL धारक शेतकऱ्यांना जे मानसी 150 रुपये महिना देण्याचे कबूल केले होते, त्याचे पैसे पुरवठा विभागात गेल्या 2 वर्षापासून आले आहे. पण इथल्या पुरवठा अधिकारी आणि तहसीलदाराने तिथल्या कुठल्याही आपल्या शेतकऱ्याच्या अकाउंटला कुठलेही पैसे वितरित केले नाही आहे. तरी आज आम्ही कलेक्टर साहेबांना भेटून निवेदन दिले आहे की गेल्या या समोरच्या 8 दिवसात जर त्यांच्या अकाउंटला त्याचे पैसे पोचले झाले नाही तर संभाजी ब्रिगेड आक्रमक पवित्रा घेऊन यावर आंदोलन करण्यात येईल.
आणि जिल्ह्यातील पुरवठा विभागात विचारणा केली असता आमच्याकडे जी लिस्ट आली ती लिस्ट ऑनलाईन चढत नाही, यात बरेचशा त्रुटी आढळतात असे सांगण्यात येते. मग नेमके पाणी कुठं मुरते? आधीच आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून चर्चित आहे. यातच शेतकऱ्यांना मिळणारा हा निधी सुद्धा प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे थांबून थांबून आहे. जर हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात पोस्ट झाला तर शेतकऱ्यांना याचा बराचसा फायदा या हंगामात होईल, पण कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना मदत करण्याची इच्छा प्रशासनाला दिसून येत नाही. हा अन्याय संभाजी ब्रिगेड कोणत्याच प्रकारे सहन करणार नाही. Yavatmal तालुक्यातील केवळ 714 जणांची लिस्ट बनवण्यात आली, पण गेल्या 2 वर्षापासून त्यांनीही या रकमेपासून वंचित ठेवण्यात आले आहे. Yavatmal जिल्हाधिकारी यांनी संभाजी ब्रिगेड यांना निवेदन देऊन ही व्यथा मांडली आणि तीसदी सुद्धा दिली आहे की येत्या 8 दिवसात जर प्रश्नांचा निकाल लागला नाही तर संभाजी ब्रिगेड आपल्या ब्रिगेड स्टाईलने आंदोलन केले जाईल, असे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सूरज खोब्रागडे यांनी सांगितले. सोबतच संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी अभि बोरकर, इंद्रपाल कार्लेकर, विठोबा मांडवी, पंकज तिवारी, अरविंद अवले, उज्ज्वल मेश्राम, सतीश राऊ, संजय वसाखे, पंकज वाघमारे, किशोर ठाकरे, रोहित बोरकर इत्यादी पदाधिकारी हजर होते. Bureau report, the sting operation news, Yavatmal.